आ हा हा, काय भारी दिसतंय chicken, सुटलं ना तोंडाला पाणी? कसा दिसतोय झणझणीत चिकनचा रस्सा, झाली ना इच्छा chicken खायची? चला तर आज आपण बनवूया घरगुती पद्धतीने बनवलेला chicken masala आणि रस्सा. हा तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता.
नमस्कार, मी Sushma. Welcome to Sushma's kitchen. चला तर जाऊया आपल्या किचनमध्ये.
मी 1 किलो chicken धुवून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण त्याला मीठ लावून घेणार आहोत मॅरिनेशनसाठी. आता आपण त्याला 2 चमचे हळद लावून घेणार आहोत. याच हळद आणि मिठाची चव चिकनमध्ये उतरते. हे असं हातानं चिकनला सगळं मीठ आणि हळद चोळून घ्यायचं आहे आणि आपण 15 ते 20 मिनटं ठेवून देणार आहोत. आता आपण चिकनला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी मोठ्या पातेल्यामध्ये मी 4 ते 5 चमचे तेल ओतलेलं आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून परतायला टाकलेला आहे. कांदा चांगला लालसर होईस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. असा लाल झाला पाहिजे. आता आपण यामध्ये मॅरिनेशन केलेलं chicken टाकून घेणार आहोत. chicken चांगलं परतून घ्यायचं या पद्धतीनं, जेणेकरून तेल, हळद, मीठ, कांदा सगळं मिक्स झालं पाहिजे छान. यामध्ये काही लोक आलं लसूणही टाकतात, परंतु मी टाकलेलं नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता आपलं परतून झालं आहे. आपण त्याच्यावरतीच तीच प्लेट ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवणार आहोत. तेच पाणी आपण नंतर chicken शिजण्यासाठी टाकणार आहोत. आता पाण्याला वाफ आलेली आहे म्हणजे समजायचं की आपल्या चिकनलाही वाफ आलेली आहे. आता आपण ते पाणी ओतणार आहोत त्या चिकनमध्ये. हळद आणि मिठामुळं चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. आता परत आपण प्लेटमध्ये पाणी ओतून ठेवणार आहोत आणि 20 ते 25 मिनटं chicken चांगलं शिजवून घेणार आहोत. मी याच पाण्याचा रस्सा करणार असल्यामुळे मी ते परत पाणी त्यामध्ये ओतलेलं आहे आणि chicken चांगलं शिजवून घेतलेलं आहे. chicken आपलं शिजले का पाहूया बरं. चिकनचा पीस कट झाला म्हणजे समजायचं chicken शिजलेलं आहे. आता आपण मसाल्याची तयारी करूया. मसाल्यामध्ये ओलं खोबरं, कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, कोथिंबीर असं घेतलं आहे. डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सुरुवातीला आपण कोरडे मसाले भाजून घेणार आहोत. त्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा जिरे आणि 4 हिरवी वेलची घेतलेली आहे आणि असं तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कोरडे मसाले काढले की आपण आता कांदा परतायला टाकणार आहोत. त्यासाठी मी 2 मोठे कांदे स्लाईस करून घेतलेले आहेत. कांदा चांगला परतण्यासाठी आपण थोडं 1 चमचाभर तेल टाकणार आहोत आणि कांदा अगदी लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर भाजीची टेस्ट चेंज होते.
पहा, आता लाल झालेला कांदा आपण काढून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये ओलं खोबरं टाकणार आहोत. मी अर्धा नारळ यामध्ये घेतलेला आहे. खोबरं भाजून होतं आहे तोपर्यंत राहिलेला मसाला आपण वाटून घेऊया. त्यामध्ये मी आलं, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर आधी वाटून घेणार आहे. या मिश्रणाची एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आता कांदा, खोबरं आणि सुक्या मसाल्याचं वाटण करून घेऊया. आता आपलं चिकनही शिजले आणि मसालाही वाटून झाले तर आपण chicken masala तयार करायला सुरुवात करूया. मसाल्यासाठी मी असे चिकनचे पीस साईडला करून घेणार आहे आणि जो राहिलेला स्टॉक आहे त्याचा आपण चिकनचा रस्सा बनवणार आहोत. मसाला करण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे आणि त्यात 4 ते 5 चमचे तेल ओतलेलं आहे. एक कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे तो त्यामध्ये टाकणार आहोत. कांदा एकदम लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे तो अर्धा मसाला आपण chicken मसाल्यामध्ये घालणार आहोत आणि अर्धा मसाला आपण chicken रश्श्यासाठी वापरणार आहोत. यामध्ये आलं, लसूण, टोमॅटोचं वाटण आणि कांदा, खोबरा आणि सुक्या मसाल्याचं वाटण मिक्स केलेलं आहे. हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे अगदी तेल सुटेपर्यंत. यामध्ये हा रेडीमेड chicken masala 1 चमचा टाकलेला आहे आपण, तोही या मसाल्याबरोबर चांगला भाजून घ्यायचा आहे. हा आमचा घरचा कोल्हापुरी मसाला आहे, तो मी 4 ते 5 चमचे या छोट्या चमच्याने टाकणार आहे. तुम्ही विकतचा कांदा लसूण मसालाही वापरू शकता, परंतु त्यामध्ये कांदा खोबरं जास्त टाकावं लागतं. हे पहा किती छान तेल सुटले आपल्या मसाल्याला. यामध्ये मी अगदी थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण आपण चिकनमध्ये अगोदर मीठ टाकलेलं आहे. हे पहा किती लाल भडक आपला मसाला छान भाजलेला आहे. तर आता आपण त्यामध्ये जे पीस साईडला काढले होते ते आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यामध्ये मी चिकनचा थोडा स्टॉकही ठेवला होता, म्हणजे त्यामध्ये मसाल्यामध्ये चिकनचा स्टॉक आणि chicken शिजलं म्हणजे टेस्ट अगदी छान येते. आता झाकण ठेवून आपण 10 मिनटं वाफ देऊन घेणार आहोत. तोपर्यंत आपण चिकनचा रस्सा बनवूया. त्यासाठी मी मोठ्या पातेल्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल ओतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण जो राहिलेला अर्धा मसाला होता तो यामध्ये टाकणार आहोत. रश्श्यामध्ये मी कांदा टाकणार नाही, मी डायरेक्ट मसालाच भाजून घेणार आहे. रस्सा पिताना कांदा तोंडात आला तर ते चांगलं लागत नाही. आता यामध्ये मी 1 चमचा chicken masala टाकलेला आहे आणि तोही चांगला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी आमचा घरचा मसाला 4 ते 5 चमचे टाकलेला आहे. आता हे मिश्रण तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. रश्श्यासाठी किंवा मसाल्यासाठी जेव्हा आपण मसाला भाजतो त्यावेळी अत्यंत छान पद्धतीने भाजून घ्यायचा, नाहीतर खाताना कच्चा असा वास येतो. आता आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे.
आता आपला मसाला भाजलेला आहे, त्यामध्ये मी चिकनचा जो स्टॉक आपण काढून ठेवला होता तो आता आपण यामध्ये ओतून घेतलेला आहे. त्यामध्ये वरून मी गरम पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला जेवढं पातळ करायचं आहे तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता. आमच्या घरी रस्सा प्यायला आवडतो, त्यामुळे मी पातळ ठेवलेला आहे रस्सा. आता आपण वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता रस्सा 15 ते 20 मिनटं बारीक गॅसवर चांगला शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपला chicken masala झालाय का ते पाहूया. आहा, काय भारी दिसतंय chicken. बघून तुम्हालाही खावंसं वाटलं ना chicken? आता आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकून सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तयार झाला आपला झणझणीत chicken masala. आपला चिकन रस्साही तयार झालेला आहे, तोही आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पाहुणे आले तर त्यांनाही तयार करून द्या. मी 100% खात्री देते, सगळे म्हणतील लय भारी झाले chicken.
Recipe आवडल्यास like, subscribe and comment. Enjoy your food.